नमस्कार. चेहरा गोरा करण्यासाठी व सुंदर दिसण्यासाठी हे करा घरगुती उपाय. प्रत्येकाला सुंदर आणि गोरे दिसावे असे वाटत असते. त्यासाठी अनेक जण त्वचेचा रंग खुलवण्यासाठी महागड्या सौंदर्य प्रसाधनांवर किंवा पार्लरमध्ये अमाप खर्च करतात. तसेच जाहिराती पाहून बाजारातून विविध क्रीम विकत घेऊन त्या वापरतात. मात्र अशा केमिकल्सयुक्त क्रीममुळे चेहऱ्याचे अधिकच नुकसान होऊ शकते. आपला चेहरा गोरा कसा करायचा किंवा चेहरा गोरा करण्यासाठी काय करावे, कोणती क्रीम वापरावी असे अनेकांचे प्रश्न असतात. यासाठी तुमच्या चेहऱ्याचे सौंदर्य वाढवण्यासाठी काही घरगुती उपाय सांगणार आहोत. त्यामुळे चेहऱ्यावरील ग्लो वाढण्यास, चेहरा गोरा होण्यास मदत होईल. नंबर 1, बटाट्याचा किस. बटाटा मिक्सरमध्ये वाटून त्यात थोडा लिंबाचा रस घालून पेस्ट तयार करावी. ही पेस्ट चेहऱ्यावर, मानेवर लावावी. हा उपाय नियमित केल्यास चेहरा आणि मानेतील त्वचा गोरी होते व काळे डागही निघून जाण्यास मदत होते. बटाट्यामुळे चेहऱ्यावरील फुटकुळ्याही कमी होतात. 2. हळद आणि बेसन. बेसन, हळद आणि चंदन इत्यादी पदार्थ एकत्र करून त्यात थोडे पाणी किंवा दूध घालून पेस्ट तयार करा. हा फेस पॅक चेहऱ्यावर लावून सुकू द्यावा. अर्ध्या तासानंतर कोमट पाण्याने हलका मसाज किंवा स्क्रब करत चेहरा धुवून घ्यावा. या फेस पॅकमधील सर्व आयुर्वेदिक असल्यामुळे चेहऱ्याच्या सौंदर्यासाठी गुणकारी ठरतात. 3. टोमॅटो आणि काकडी. चेहऱ्याला चमक येण्यासाठी टोमॅटो आणि काकडी खूप उपयुक्त ठरते. यासाठी झोपण्यापूर्वी टोमॅटो किंवा काकडीचे काप करून चेहऱ्यावर काही वेळ ठेवावे. यामुळे चेहरा गोरा व चमकदार होण्यास मदत होते. पपईचा गर. पपईचा गर चेहऱ्यावर चोळावा व सुकेपर्यंत तसेच राहू द्यावा. त्यानंतर थंड पाण्याने चेहरा धुवावा. यामुळे चेहऱ्याचे तेज वाढून चेहरा चमकदार व गोरा होण्यास मदत होते. 5. मसूर डाळ. मसूरच्या डाळीच्या 2 ते 3 चमचे पिठामध्ये थोडे मध आणि नारळाचे पाणी मिसळून पेस्ट तयार करावी. ही पेस्ट चेहऱ्यावर लावून हलका मसाज करावा आणि 10 मिनिटांनंतर कोमट पाण्याने चेहरा धुवावा. त्यामुळे चेहरा सुंदर दिसण्यास मदत होते. 6. अंड्याचा पांढरा भाग. अंड्याचा पांढरा भाग चेहऱ्यावर आणि काळ्या डागांवर लावावा. 15 मिनिटांनी कोमट पाण्याने चेहरा धुतल्यानंतर चेहऱ्याची त्वचा क्लीन होऊन काळे डाग कमी देखील होण्यास मदत होते.
7. पपईचा गर. पपईचा गर चेहऱ्यावर चोळावा व सुकेपर्यंत तसेच राहू द्या. त्यानंतर थोडे थंड पाणी घेऊन चेहरा धुवावा. त्यामुळे चेहऱ्याचे तेज वाढून चेहरा चमकदार व गोरा होण्यास मदत होते. 8. कोरफडीचा गर. कोरफडीचा गर ॲलोवेरा जेल चेहऱ्याच्या सौंदर्यासाठी खूप उपयुक्त ठरते. कोरफडीचा गर चेहऱ्यावर किमान अर्धा तास लावल्यास चेहरा गोरा होतो आणि स्वच्छ आणि हायड्रेट होण्यास मदत होते. अर्धा तास झाल्यानंतर थंड पाण्याने चेहरा धुवावा. 9. मध. चमचाभर मधात लिंबूरस मिसळून ते मिश्रण चेहऱ्यावर लावावे. यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होऊन चेहरा चमकदार होईल. याशिवाय दररोज सकाळी आंघोळी करण्यापूर्वी चेहऱ्याला मध लावावे व ते चेहऱ्यावर सुकू द्यावे. त्यानंतर आंघोळ करताना चेहरा धुवून घ्यावा. यामुळे चेहरा सुंदर आणि चमकदार होण्यास मदत होते. 10. गुलाबजल. कापसाचे बोळे गुलाब पाण्यामधून भिजवून चेहऱ्यावर ठेवून त्याद्वारे 10 ते 15 मिनिटासाठी मसाज करावा. त्यामुळे चेहऱ्यावर ग्लो येऊन चेहरा तजेलदार बनतो.